कुपवाडमध्ये शिवप्रेमी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण समिती कुपवाडच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवाची सांगता झाली. कुपवाडमधल्या अकुच ड्रीमलँडच्या मैदानावर तीन दिवसांचे कीर्तन महोत्सव पार पडले. या कीर्तन महोत्सवात अवघी कुपवाड नगरी तल्लीन झाली होती. माजी नगरसेवक गजानन मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली कीर्तन महोत्सवाचे आयोजन प्रत्येक वर्षी केलं जातं. यापूर्वी कैलासवासी बाबा महाराज सातारकर यांच्यासह अनेक प्रसिद्ध कीर्तनकारांनी आपली सेवा दिली. पहिल्या दिवशी हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांचं कीर्तन झाले. त्यांनी अनेक उदाहरणे देत कीर्तनातून प्रबोधन केले. त्यानंतर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर पठाडे आणि समारोपाचे कीर्तन हरिभक्त परायण पुरुषोत्तम पाटील यांचं कीर्तन झाले. चांगले संस्कार हाच मोठा दागिना आहे. प्रत्येकाने देशप्रेम आणि हिंदू धर्माविषयी आदर प्रेम बाळगावे. तसेच व्यसनापासून मुक्त राहा, आरोग्य जपा, दानधर्म करा, अध्यात्माकडे वळा, आई वडिलांचा सांभाळ करा असा संदेश कीर्तन महोत्सवात दिलाय. कुपवाडमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराची उभारणी करण्यात येणार असल्याची घोषणा करत शिवप्रेमी मंडळाच्या कार्याचा आढावा देखील माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी घेतलाय. उद्योजक सतीश मालू, रमाकांत घोडके, प्राध्यापक मोहन व्हनखंडे, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, उद्योजक रमेश आरवाडे, विजय खोत, आईनुद्दीन मुजावर यांच्या हस्ते विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कीर्तन महोत्सवाचा लाभ कुपवाड शहर आणि परिसरातील हजारो नागरिकांनी घेतलाय. शिबिराचे संयोजन शिवप्रेमी मंडळ आणि पारायण समितीच्या पदाधिकारी यांनी उत्कृष्टपणे पार पाडले.